मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी सतर्कतेचा एक अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आठ एप्रिल ते जवळपास तेरा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे. काही ठिकाणी गारपीट होणार आहे, काही ठिकाणी वारा सुटणार आहे, पाऊस येणार आहे. म्हणून सतर्कतेचा इशारा म्हणून हे अंदाज देत आहे. राज्यात एकंदरीत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आठ आठ एप्रिल, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा एप्रिलपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत अवकाळी पाऊस पडणार आहे. विजेच्या स्वरूपात पाऊस असणार आहे, वाऱ्याच्या स्वरूपात पाऊस असणार आहे, भाग बदलत पडणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता आपण एक एक भागाकडे बघू. राज्यामध्ये सांगायचं झालं तर सात एप्रिलला जवळपास सात एप्रिलला पूर्व विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आणि पूर्व विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुमची हळद असेल, कांदा असेल, सात तारखेपर्यंत काढून घ्या. कारण की पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे आणि त्याच्यामुळे पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे, पाऊस देखील पडणार आहे, वारा सुटणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे वळू. पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे, हरभरा काढणे चालू आहे, गहू काढणे चालू आहे. पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आठ आठ एप्रिलपर्यंत तुम्ही तुमचा गहू कांदा घरी आणून ठेवा. कारण की पश्चिम विदर्भात देखील गारपीट काही काही ठिकाणी गारपीट होणार आहे, भाग बदलत गारपीट पडणार आहे, होणार आहे. म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. वाऱ्याचा पाऊस राहणार आहे, विजेचा पाऊस आहे, विजेपासून सगळ्यांनी संरक्षण करावे. त्याच्यानंतर आपण वळू मराठवाड्याकडे. मराठवाड्यात देखील नऊ दहा अकराच्या दरम्यान परत एक दिवस सगळीकडे पाऊस येऊन जाणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या भागात पडणार आहे, सर्वदूर नसणार आहे, पण अवकाळीचा झटका बसणार आहे, काहीच्या कांदा आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्राकडे वळू. मध्य महाराष्ट्रात देखील या, या नऊ दहा अकरा बाराच्या दरम्यान परत अवकाळीचा एक फटका बसणार आहे. म्हणून मध्य भारता मध्य महाराष्ट्रामध्ये विशेष म्हणजे सगळ्यांचा कांदा काढणे चालू आहे. तुम्ही काय करा, सात आठ तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा, नसता घरी साठवून ठेवा. कारण की मध्य महाराष्ट्रात मध्ये जवळपास आठ नऊ दहा अकरा बारा तेरापर्यंत मध्य महाराष्ट्रामध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.